अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे त्यामुळे संपूर्ण देशभर सर्वत्र श्रीराम मंदिराचा जल्लोष पाहायला मिळत आहे ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात येत आहे बुलढाणा जिल्ह्यातील राजा येथील रामेश्वर मंदिर हे श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेले असल्याने या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे त्यामुळे वन बुलढाणा मिशनचे वतीने सिंदखेड राजा ते शेगाव श्रीराम वंदना यात्रा काढण्यात आली वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून आज आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा ते संतनगरी शेगाव या ठिकाणी श्रीराम वंदना यात्रा घेऊन जातो आहोत आज अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामचंद्रांची रामलल्लाची प्रतिष्ठापना होते आहे हा संपूर्ण देशवासियासाठी अत्यंत आनंदाचा गौरवाचा आणि अभिमानाचा क्षण आहे आणि मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे फक्त धर्माचाच विषय नाही तर ते राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहेत त्यामुळं या उत्साहात सहभागी होताना आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद होतो आहे दादा आपण मी अशी भूमिका मांडली की रामेश्वर मंदिर आहे तर त्या ठिकाणी चित्रकूट ते नाशिक असा वनवासामध्ये प्रवास करत असताना प्रभू श्रीरामचंद्रांनी तिथल्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना केलेली आहे त्यामुळे या भूमीला प्रभू श्रीरामचंद्रांचा पदस्पर्श झालेला आहे त्या अर्थानं आम्ही भाग्यवान आहोत वन बुलढाणा मिशन ही जिल्ह्याच्या विकासाची चळवळ आहे राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे लोकांची भूमी आहे संत गजानन महाराजांची भूमी आहे अबीर गुलाल दळित रंग नाता घरी नाचे माझा सकाळ पांडुरंग त्या संत चोखामेळांची भूमी भूमी आहे एवढं असतानाही आम्हाला सातत्यानं मागासले म्हटलं जातं त्यामुळे मला असं वाटतं की या रथ यात्रेच्या माध्यमातून मी प्रभू श्रीरामचंद्र राष्ट्रमाता जिजाऊ संत गजानन महाराजांच्या चरणी हेच साखडं घालणार आहे की हा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे आणि जिल्ह्यातला जो शेतकरी शेतमजूर कष्टकरी निराधार भूमीन अपंग माझ्या विधवा भगिनी आदिवासी पारधी बांधव आहेत या प्रत्येकाच्या जीवनामध्ये मांगल्य आलं पाहिजे अशी मी प्रार्थना करतो आहे